DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आरोग्य कर्मचाऱ्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारा अवकारिका चित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण. सामाजिक लघुपट चित्रपटांद्वारे समाजात जनजागृती करणाऱ्या पुणे पिंपरी चिंचवडमधील रेडबर्ड मोशन पिक्चरनं प्रस्तुत केलेल्या सफाई कामगार, आरोग्य कर्मचारी यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनावर प्रकाश टाकणारा अवकारिका चित्रपटाचे पोस्टरचे अनावरण आकुर्डी येथील एका कार्यक्रमात करण्यात आले. त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय परिषद सदस्य ICAI CA Shivaji Zaware, संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक संपत गर्जे, लोकमत पिंपरी चिंचवडचे वृत्त संपादक श्रीनिवास नागे, उद्योजक अमित भोसले, धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष म्हात्रे, अवकारिका चित्रपटाचे दिग्दर्शक लेखक CA Arvind Bhosale, चित्रपटातील मुख्य कलाकार अभिनेते विराट मडके, डॉक्टर नितीन लोंढे, अभिनेते रोहित पवार, राहुल फलटणकर, अभिनेत्री पिया कौसुमकर, स्नेहा बालपांडे, पूजा वाघ, चित्रपटाच्या तांत्रिक टीममधून DOP करण तांदळे, निर्मिती व्यवस्थापक चेतन परदेशी, सहाय्यक दिग्दर्शक रहमान, संगीत दिग्दर्शक श्रेयस देशपांडे, कला दिग्दर्शक शैलेश रणदिवे, ध्वनिमुद्रक योगेश क्षीरसागर, पोस्ट प्रोडक्शनचे नावेद अत्तार, सोशल मीडियाचे आनंद मुरुडकर आणि सूरज कुंभार, प्रफुल्ल कांबळे, विनोद खुरुंगळे, बालकलाकार वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे, पिंपरी चिंचवड महापालिकेचे आरोग्य कर्मचारी, सफाई कामगार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक संपत गर्जे म्हणाले, एका कवीला जसे कोणतीही गोष्ट वेगळ्या दृष्टिकोनातून दिसते आणि तो आपल्या साहित्याच्या माध्यमातून साकारतो, एका साहित्यिकांची कल्पनाशक्ती विशेष असते. तसेच अवकारिका चित्रपटाच्या टीमनं हा विषय पडद्यावर जिवंत करून दाखवला आहे. ही खरोखरच मोठी गोष्ट आहे. CA SB Zaware यांनी आपल्या भाषणात स्वच्छतेच्या शिस्तीवर भर दिला आणि सांगितलं की स्वच्छतेच्या सवयी अंगीकारणं ही मोठी जबाबदारी आहे. रेडबर्ड मोशन पिक्चर हे सामाजिक विषयावर चित्रपट निर्माण करत आहे, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. मी अवकारिका टीमचे आणि विशेषतः समाजासाठी झटणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. स्वच्छता कर्मचारी रवींद्र भाट यांनी आपली व्यथा मांडताना सांगितलं की समाज स्वच्छता कर्मचाऱ्यांकडे अजूनही उपेक्षित नजरेनं पाहतो, ही मानसिकता बदलायला हवी. आम्ही स्वतःचे आरोग्य धोक्यात घालून नागरिकांचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्यासाठी दररोज प्रयत्न करत असतो. अवकारिका हा पहिला चित्रपट आहे जो आमच्या वेदनांना मोठ्या पडद्यावर मांडत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.